Love hit छुपे कॉकरोचों को मार गिराओ।
Theatre experience, complete theatre experience. आता आपण बघतोय 30,000 रुपयामध्ये मिनी थिएटर, आपल्या घरामध्येच थिएटर क्रिएट केलं आहे काकांनी, मुरली पांचाळ यांनी. आणि त्याचा जुगाड कसा आहे तो पण बघूया दिसी. तर काका, याच्यामध्ये काय वापरलेस पहिले तर?
याच्यामध्ये प्लायवूड आहे फोल्डिंगमध्ये, वरून हँगिंग पण करता येतं, पण हँगिंग केलं की पंखा वगैरे लावता येणार नाही, त्यामुळे मी असं केलं.
अच्छा, ओके.
हे हे असं एक स्क्रूवरती लॉक आहे.
आणि हा समोर इथे पडदा दिसतो तुम्हाला. सो ही स्क्रीन आहे छोटीशी, ती पण कशी बनवली ते पण दाखवूया आपण तुम्हाला.
असं ओपन केला की हा बॉक्स असं ओपन केलं की असं येतं आणि त्याला हँग करण्यासाठी एक असं एक लॉक ठेवलेलं आहे.
आणि हा बॉक्स असा ओपन केला. ओके, म्हणजे हे स्क्रीनचं आणि याच्यामधलं प्रोजेक्टरमधलं डिस्टन्स मेंटेन करण्यासाठी.
म्हणजे बॉक्सवरती पूर्ण लोड डिस्टन्स मेंटेन करण्यासाठी असं केलं आहे. आणि इथं ठेवलं की ह्या इथं ठेवलं की मोठं दिसेल म्हणून ते अजून म्हणून मी एक्सटेंड करण्यासाठी इथे एक एक्सटेंडची फळी ठेवली आहे.
ओके, अजून अच्छा,
अशी एक्सटेंड करायचं.
ओके, त्यामुळे अच्छा, म्हणजे अजून डिस्टन्स.
असं एक्सटेंड केल्यानंतर हे डिस्टन्स परफेक्ट आहे. आणि हे स्क्रीन,
आणि ही स्क्रीन तुम्ही बघू शकता इकडे, व्हाईट स्क्रीन.
हे स्क्रीन असं स्क्रीन ठेवलं, White screen.
ही काय साईजची स्क्रीन आहे काका?
हे स्क्रीन आहे 4 बाय 6ची, 4 बाय 6.
4 बाय 6ची. आणि हे काय मटेरियल वापरलं? व्हाईट
हे प्लायवूड आहे आणि प्लायवूडवरती सनमायका, व्हाईट सनमायका प्रेस केलेलं आहे, व्हाईट लॅमिनेट वापरलेलं आहे.
आणि व्हाईट लॅमिनेट वापरलेलं आहे. सो एकदम बजेटमध्ये स्क्रीन बनवलेली आहे आणि
बजेटमध्ये स्क्रीन कधीही खराब न होणार.
न होणारी.
आणि त्याच्यानंतर मग हे डिस्टन्स जे आहे हे कॅल्क्युलेशनसाठी हे असं एक्सटेंडेड पीस ठेवलेलं आहे.
ओके,
त्याच्यावरती हा प्रोजेक्टर माउंट प्रोजेक्टर आहे, हा चायनाचाच आहे, चायना मेड आहे, पण अँड्रॉइड आहे.
हा प्रोजेक्टरची काय प्राईस आहे? कोणत्या कंपनीचा प्रोजेक्टर आहे? चायनाच आहे. ओके
डायरेक्ट तुमचं वायफाय कनेक्ट होतं याच्यावरती आणि प्राईम, नेटफ्लिक्स, यूट्यूब सगळं कुठलं इथे चालू शकतो.
ओके, OTT प्लॅटफॉर्मचे सगळे चालतात म्हणजे त्याच्यावर.
त्यानंतर मग ॲम्प्लिफायर जोडला आहे मी त्याला.
हो मित्रांनो, ओके, एम्प्लिफायरसुद्धा जोडला आहे, म्हणजे साऊंड सिस्टीमसुद्धा जोरात केलेली आहे आणि बेडरूममध्येच थिएटर केलेले आहे. सो साऊंड सिस्टीमसुद्धा चारी बाजू तुम्ही बघू शकता. JBLचे स्पीकर्स वगैरे लावले आहेत आणि ते सगळे जुगाडमधले. हे कुठून आणलेत काका?
हे आणलेत असेच जुनेच मित्रांकडे घेऊन, जुने ज्याने हे टाकाऊ जे होतं ते घरच्या घरी मी केलेलं आहे टाकाऊ म्हणून.
जुनेच मित्रांकडनं घेऊन नंतर त्यांना त्याच्यापासून तुम्ही केलं. ओके.
आता हे मी ऑन करतोय. ऑन केल्यानंतर जरा काळं करतो, डार्कनेससाठी हे असं केलेलं आहे.
आणि इथे आता सेटिंग,
स्क्रीनची सेटिंग,
प्रोजेक्टर स्टार्ट झालेला आहे आणि क्लिअरिटी,
लेन्स सेट केला, ही झाली क्लिअरिटी. त्यात मी लाईट बंद करतोय.
हो, लाईट ऑफ केल्यात पूर्णपणे.
लाईट्स बंद केलं की
काय साईजमधली स्क्रीन बोललास तुम्ही?
6 बाय 4
6 बाय 4 स्क्रीन. आणि आता कनेक्ट होतोय हा. ॲक्च्युली बेडरूमलाच थिएटरमध्ये कन्वर्ट केलं, त्यामुळे काही गोष्टी थोड्याशा तुम्हाला जुगाड वाटतील, पण जर का प्रॉपर सेटअप तुम्ही केलात तर प्रॉपर होऊ शकतो ना.
प्रॉपर
जर का फक्त थिएटर रूम जर का करायची असेल.
आपण काय आहे त्या घरामध्ये आपण ॲडजस्टमेंट करून केलेलं साधं आता मराठी गाणं ऐकूया.
मेरी सास हर चीज में गलती निकालेगी.
लाल हिट छुपे कॉकरोचों को मार गिराओ.
Theatre experience, complete theatre experience.